सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे सत्तर हजार मतांचा लीड देऊन निवडून येणार असल्याचे मत शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी व्यक्त केले आहे. दिंडोरी मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार भारती पवार या दीड लाख मतांनी पराभूत होणार असल्याचे मत कल्याणराव पाटील यांनी व्यक्त केले असून शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने या शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या विविध समस्या सोडवणार असून सर्वजण माझ्या पाठीशी असल्याची प्रतिक्रिया भास्कर भगरे यांनी दिली आहे. येवला तालुक्यात प्रचारासाठी आले असताना भगरे सर बोलत होते.
विरोधकांचं म्हणणं शंभर टक्के खोटं आहे. आज अशी परिस्थिती आहे की या येवले लासलगाव मतदारसंघात भास्करराव भगरे सरांना कमीत कमी सत्तर हजार मताचा लीड मिळेल, एवढी मी खात्रीपूर्वक सांगतो. कारण या निवडणुकीमध्ये प्रचारात मी स्वतः आहे आणि जे एक लाखाचं लीड देऊन सांगताय ते अजून प्रचारापासून दूर आहे. ते कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे, ते माझ्या तोंडून ऐकायचं काही कारण नाही.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करताना खऱ्या अर्थानं हा मतदारसंघ शेतकऱ्यांचा आहे आणि दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या प्रती केंद्राची असलेली धोरणं किंवा या ठिकाणी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही. कांद्याची निर्यात बंदी असेल किंवा कांदा निर्यात बंदीचा फटका द्राक्ष शेतीला, टोमॅटोचा टोमॅटोची निर्यात बंदी किंवा शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. दुसऱ्या बाजूला शेतीमालासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, साधनं आहेत, त्यांच्या किमती किती चौपटीने वाढवल्या आहेत, त्यावरती जी एस टी मोठ्या प्रमाणावर आकारला जातो. या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांबरोबर तरुण आहे, त्यांचं बेरोजगारीचं प्रमाण आहे, महागाईचा प्रश्न आहे, अशा अनेक गोष्टी आणि त्यामुळे सगळे मतदार बंधू या सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि त्याचा त्यांचा प्रतिसाद माझ्या उमेदवारीला मिळतो.
भारती पवार यावेळेस कमीत कमी दीड ते दोन लाख मतांनी पडणार आहे, कारण हा मतदारसंघ ग्रामीण आहे आणि कांद्यामुळे या मतदारसंघातला शेतकरी चिडलेला आहे आणि त्यांनीच या मतदारसंघामध्ये ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे भगरे सर निवडून येतील याबाबत मी कोणाशी पैज लावायला तयार आहे हे तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.